Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी समीर पंडित. आपण आज आलो आहे ऊसाच्या प्लॉटवरती निकम साहेबांच्या. नमस्कार निकम साहेब.
नमस्कार.
तर तुम्ही Rama Agrotechचं प्रोडक्ट आपलं वापरलं तुमच्या ऊसासाठी, तर तुमचे 2 डोस झाले का 3 डोस, किती डोस आहे?
2 डोस झालेत.
बरं, तुम्हाला ह्या डोसमुळं काय फरक जाणवला?
डोसमध्ये कसं आहे की ऊसाला काळोखी आहे, फुटव्याचं प्रमाण बरं दिसते, चांगलं आहे.
बरं.
अजून एक जर दोन जर दिले तर आता त्याच्यामुळं ऊसाचा फुटवा आणि ऊसाची रुंदी किंवा पानाची रुंदी ती कसं आहे ताकदवान दिसते की त्यामुळं आत्ताच ऊसाची ताकद असल्यामुळं पुढचं भवितव्य ऊसाचं चांगलं राहिलं असं वाटतंय.
बरं. बरं. बरं, आणि हे तुम्हाला आता हे प्लॉट बघून समाधान आहे का तुम्ही?
एकदम समाधान आहे. आता माझा अशा पद्धतीचं 2.5 एकर माझी लागण आहे. आता जवळजवळ 1.5-1.75 महिने झालेत लागणीला.
बरं. बरं. अच्छा.
तर आता घडीला कसं आहे माहिती आहे का, सरासरी 10, 8, 10, 7, 6 आता पूर्वी फुटवे.
बरं.
आता रामाचं जर हे मटेरियल खतं वापरली, द्रव्य वापरली आणि वापरणं सोपं आहे. ठिबकची स्थिती असल्यामुळं रात्री बेरात्री ठिबकनं सोडलं तर वाया जात नाही.
बरोबर.
त्यामुळे ऊसाची प्रगती होत राहते आणि मर्यादित खताचा पुरवठा मर्यादित क्षेत्राशी वापरण्याचे योग्य दिसते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सध्याचं कसं आहे, रासायनिक खतं जी की आहेत ती खतं सुद्धा चांगली आहेत नाही म्हणता येणार नाही, परंतु किमती अशा वाढली आहेत की शेतकऱ्यांना कसं आहे की आता नवीन ह्याच्यामध्ये येणारी खतं वापरून किंवा विद्राव्य खतं वापरली तर ती मर्यादित वापरली तरी जरा ऊसाचं किंवा शेतीचं कुठल्याही भागात फळ चांगलं येईल असं मला वाटतंय.
बरोबर.
मी आता सुरुवातीला जे 2-3 महिन्यापासून हे मोठ्या ऊसाला सुद्धा वापरले 10,001ला, तर त्यामध्ये प्रगती उंची वाढल्या, पेऱ्याची मजबूतीकरण झाले महत्त्वाचं.
बरोबर. बर. बरं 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 बरं.
आता एवढ्या ह्या वातावरण पावसाचे प्रमाण अति असल्यामुळं असा ऊस पडले सोडून द्या, पण ऊस चांगल्या प्रमाणात ह्या रामाचा वापरल्यामुळं मला वाटतं की रामाची वापरणं योग्य आहे.
बरं, आणि हे तुम्हाला रूट मॅजिकमुळे मुळात काय फरक जाणवला तुम्हाला?
आता रोपाचा म्हणजे मुळ्यात फरक जाणवला मी सांगता येणार नाही, पण मुळ्या मजबूत झाल्याशिवाय फुटवा किंवा ऊसाची ताकद दिसणार नाही ना, त्यामुळे त्याचा उपयोग होत असेलच मुळ्याला, त्यामुळे ती ऊसाचं प्रगती दिसते ती मुळापासूनच दिसते.
बरोबर. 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 100%. बरोबर. तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
त्यामुळे पण रासायनिक खताचं प्रमाण कमी करून हे असे जे नवीन नवीन चांगले प्रॉडक्ट येतात ते वापरलं तर खर्चात बचत होईल आणि उत्पन्नात थोडी किंचित नाही म्हटलं 10-20% फरक पडणार आहे, वाढणार आहे आणि खर्चामध्ये 10-20% कमी राहणार आहे. त्यामुळे सरासरी ही खतं वापरून मला वाटते की शेतकऱ्यांनी जरा विचार करावा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, निकम साहेबांनी त्यांच्या प्लॉटवरती ऊसाचं उत्पादन वाढवलं आहे आणि त्यांचा प्लॉट पण तुम्ही बघू शकता हिरवागार केला आहे. तर तुम्ही पण ते सगळं व्यवस्थित तुम्ही वापरावं. तर आपण बघू शकता, आपण निकम साहेबांना पहिला डोस दिला होता रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती, आणि दुसरा डोस पण हाच दिला होता रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती, आणि फवारणीला त्यांना स्टीम ग्रो आणि रामागोल्ड दिलं होतं. तर फुटवे पण एक नंबर आले त्यांचे, जवळजवळ 10 ते 15 फुटवे आहेत आत्ता. आणि आपण 2 महिन्यांनी अजून बघणार आहे, 1 ते 1.5 महिन्यांनी, की अजून त्यांना काय ग्रोथ झाला आणि कशी ग्रोथ अजून होईल. आज आपण तिसरा डोस पण आपण त्यांना देणार आहे.
तर साहेब, तुम्हाला कसं वाटला रिझल्ट?
हे रामाचे हे वापरल्यामुळं ऊसाची प्रगती आणि दुसऱ्याच्या इकडे जे पाहिलं तर त्यामध्ये नाही म्हटलं तर 15-20% तर ऊसात प्रगती ह्यामुळं चांगली दिसून येते.
तर तुमचं धन्यवाद निकम साहेब, तुम्ही एवढा आम्हाला वेळ दिला रामा ॲग्रोटेकला.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.